नमस्कार, ठाणा रिपोर्टर. जिजाऊचे निलेश सांबरे साहेब आज भिवंडीतून अर्ज दाखल करणार. अर्ज दाखल करताना जोरदार असा शक्ती प्रदर्शन, रॅली काढणार.
चांगले लोक कधी उमेदवार होणार, चांगले लोक कधी निवडणुका लढणार, ज्यानं कधी आयुष्यात समाजसेवा केले असा उमेदवार कधी मिळणार. आज याची देही याची डोळा, डोळे उघडून गेले कित्येक दिवस तुम्ही पाहताय. तुम्हाला हवा असलेला चरित्र संपन्न उमेदवार आज तुमच्या समोर आहे की जो खिशातल्या एक शंभर रुपये जेव्हा तो त्याची कमाई होते त्यातले ऐंशी रुपये ह्या कोकण किनारपट्टीच्या समाजसेवेवरती तो खर्च करतो. स्वच्छ चरित्राचा, स्वच्छ व्यवसायाचा, स्वच्छ कुटुंबाचा, स्वच्छ चालीरीती आणि नजरेचा एक चांगला भाऊ आपल्याला मिळालेला आहे. तुम्ही त्याच्यावरती भाऊ म्हणून, मुलगा म्हणून प्रेम करताच करता, मात्र हे प्रेम ह्या वेळेला मतपेटीपर्यंत गेलं पाहिजे. आपले पाहुणे रावणे, आपले सोयरे पाहुणे, आपले नातेवाईक, सुनांची घरं सगळ्यांना निरोप गेले पाहिजेत की अनेक वर्ष आपण राजकीय पुढारी निवडून दिले, या वेळेला एक समाजसेवक निवडून द्यायचा आहे.
निलेश सांबरे.